आहे विजय शिवतारे यांच्या संदर्भात शिवतारे यांनी शिंदे आणि अजित पवार यांची भेट घेतली. पुढची रणनीती ठरवण्यासाठी ही भेट घेतल्याची माहिती दिली आहे. विजय शिवतारे यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची भेट घेतलेली आहे आणि पुढची रणनीती ठरवण्यासाठी ही भेट असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. विजय शिवतारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतलेली आहे. आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने रणनीती ठरवण्यासाठी ही भेट असल्याचं त्यांनी सांगितलंय. विजय शिवतारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच अजित पवार यांची भेट घेतल्याचं पाहायला मिळालं. येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने ही भेट महत्त्वाची आहे. पुढची रणनीती आखता यावी यासाठी ही भेट घेतली असल्याची माहिती विजय शिवतारे यांनी दिली आहे. विजय शिवतारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच अजित पवार यांची भेट घेतली आहे.
सासवडला जे आमचं परवा तिघांचं ठरलं होतं त्या दृष्टीने सासवडला C M D C M दोन्ही डी सी एम अशा पद्धतीचं जी सभा होणार आहे त्या सभेच्या संदर्भामधली तारीख आणि हे स ठरवण्यासाठी, त्याचबरोबर इतर मतदारसंघामध्ये संघटनात्मक बाबी, त्याच्यानंतर तुम्हाला बाकीचं काय काय करायला असं दोन तीन मतदारसंघाच्या बाबतीतली जी माझी माहिती होती ती त्यांना शेअर करून पार्टीसाठी हितावह याच्या संदर्भातली चर्चा झाली.